नमस्कार शिक्षक बांधवांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, पहा आज आपण या ठिकाणी काळ काळ म्हणजे काय आणि काळाचे जे कोणते प्रकार आहेत पहा, म्हणजे काळाचे असणारे तीन प्रकार याचा संपूर्ण अभ्यास या ठिकाणी या व्हिडिओमध्ये करणार आहोत. पहा आता काळावरती आधारित आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये प्रश्न विचारले जातात. इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा हा व्हिडिओ आहे. पहा पुढील वाक्य वाचा व अधोरेखित क्रियापदे नीट पहा. आता पहा, राणी अभ्यास करते, राणीने अभ्यास केला आणि राणी अभ्यास करील. पहा म्हणजे या ठिकाणी हे राणी काय झालं, हे नाम झालं आणि करते, केला, करील हे काय आहे, क्रियापद आहेत. आता या क्रियापदांचा जर आपण नीट व्यवस्थित जर वाचले, पहा पहिल्या याच्यात करते आहे, नंतर केला, नंतर करील, या तिन्ही क्रियापदामध्ये करण्याची क्रिया आहे, बरोबर, परंतु ती घडण्याची वेळ वेगवेगळी आहे. पहा आता या ठिकाणी करते, केला, करील हे जे क्रियापद आहेत या क्रियापदांचे या ठिकाणी जी वेळ आहे, घडण्याची जी क्रिया आहे किंवा घडण्याचा जो वेळ आहे तो कसा आहे, वेगवेगळा आहे. आता पहा करते या क्रियापदावरून क्रिया आत्ता घडते हे समजते. पहा म्हणजे करते या क्रियापदावरून काय समजतंय की जी ही क्रिया आहे राणी अभ्यास करते, बरोबर, म्हणजे अभ्यास करण्याची क्रिया ही आत्ता घडत आहे आणि केला या क्रियापदावरून क्रिया ही पूर्वी घडून गेली, म्हणजे राणीने अभ्यास केला, म्हणजे या ठिकाणी केला या क्रियापदावरून आपल्या असे लक्षात येते की ही जी क्रिया आहे ती पूर्वी घडलेली आहे आणि करील या क्रियापदावरून क्रिया पुढे घडेल हे समजते. म्हणजे पहा हे जे तिन्ही वाक्य होते, कोणकोणते तिन्ही वाक्य की राणी अभ्यास करते, राणीने अभ्यास केला आणि राणी अभ्यास करील. पहा या क्रियापदावरून आपल्याला असं लक्षात येतंय की सुरुवातीच्या पहिल्या वाक्यामध्ये क्रिया आत्ता घडत आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये केला म्हणजे घडून गेली आहे क्रिया आणि करील म्हणजे पुढे घडणार आहे असं या ठिकाणी दिसून येते. पहा म्हणजे क्रियापदावरून क्रिया केव्हा घडली याचा बोध होतो तेव्हा त्यास काळ असे म्हणतात. पहा ही काळाची व्याख्या किंवा या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, नोट करून घेऊ शकता तुमच्या वहीमध्ये. म्हणजेच क्रियापदावरून क्रिया केव्हा घडली याचा बोध होतो त्यास काय म्हणतात, काळ असे म्हणतात. आता मुख्य म्हणजे काळाचे तीन प्रकार आहेत. पहा हे तीन प्रकार कोणते ते देखील आपण अभ्यासणार आहोत. तर वर्तमान काळ म्हणजे क्रिया चालू असते तेव्हा क्रियापद हे वर्तमान काळी असते. पहा ज्यावेळेस क्रिया चालू असेल ना त्यावेळेस काय असतं, क्रियापद वर्तमान काळात असतं, असं लगेच लक्षात ठेवायचं. भूतकाळ कधी, तर क्रिया पूर्वी झालेली असते तेव्हा ते क्रियापद भूतकाळी असते. आणि भविष्यकाळ केव्हा, तर क्रिया पुढे व्हायची असेल तेव्हा क्रियापद भविष्यकाळी असते. आता क्रियापद आपण मागच्या याच्यामध्येच आपण पाहिलंय की क्रियापद कशाला म्हणायचं, बरोबर? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद, बरोबर? आता पहा, आपण ते पहिले तीन वाक्य पाहिले होते. राणी अभ्यास करते, करते म्हणजे क्रिया चालू आहे, बरोबर? क्रिया काय आहे? चालू आहे, म्हणून त्या ठिकाणी वर्तमान काळ. काय? वर्तमान काळ. आता राणीने अभ्यास केला म्हणजे पूर्वी झालेली घडलेली घटना आहे, बरोबर? म्हणजे राणीने अभ्यास केला हे काय झाले? पूर्वी झालेले आहे, त्याच्यामुळे ते आहे भूतकाळ. आणि राणी अभ्यास करेल म्हणजे अजून अभ्यास केलेला नाही, करेल म्हणजे हे काय केले आपण? भविष्य वर्तवलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी राणी अभ्यास करील हे काय आहे? भविष्यकाळ आहे. काय आहे? भविष्यकाळ. पहा, उदाहरणार्थासाठी या ठिकाणी पहा, हसते या क्रियापदाचे तीनही काळातील रूपे पहा. आता मी हसतो वर्तमान काळ, बरोबर? मी हसलो भूतकाळ, मी हसेन भविष्यकाळ. आम्ही हसतो वर्तमान काळ, आम्ही हसलो भूतकाळ आणि आम्ही हसू भविष्यकाळ. तू हसतोस म्हणजे वर्तमान काळात चाललेली घटना आहे, म्हणजे आता सध्या ती घडतीये. तू हसलास म्हणजे घडून गेलेली घटना आहे, म्हणजे भूतकाळ. आणि तू हसशील म्हणजे ही घडणारी म्हणजे भविष्यामध्ये घडणारी घटना आहे, म्हणजेच या ठिकाणी ते भविष्यकाळ. पहा, तो हसतो म्हणजे वर्तमान काळ, तो हसला म्हणजे क्रिया घडून गेली म्हणजेच भूतकाळ, आणि तो हसेल अजून क्रिया घडलेली नाही, ती पुढं भविष्यात घडणार आहे म्हणजेच भविष्यकाळ. पहा, ती हसते, ती हसली, ती हसेल, बरोबर? म्हणजे या ठिकाणी चालू क्रिया असेल तर वर्तमान काळ, क्रिया जर घडून गेली असेल तर भूतकाळ आणि घडणार असेल तर भविष्यकाळ. अशा पद्धतीचं हे जे काळ आहे तीन काळ, वर्तमान काळ, क्रिया चालू असेल तर वर्तमान काळ, क्रिया घडणार असेल तर भविष्यकाळ आणि घडून गेली असेल तर भूतकाळ. ओके, पहा आता याच्यावरती नमुना प्रश्न आपल्याला कसे विचारले जातात. तर प्रश्न पहिला पहा कसं आहे, पुढीलपैकी वर्तमानकाळी वाक्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. मी अभ्यास केला, मी अभ्यास करतो, मी अभ्यास करेन आणि मी अभ्यास केला असेल. म्हणजेच या ठिकाणी क्रिया चालू कोणते वाक्य ते मी अभ्यास करतो, म्हणजे मी अभ्यास करतो. आता पहा, साई अभ्यास करतोय म्हणजे ही क्रिया चालू आहे, साई अभ्यास करतो, बरोबर? म्हणजे या ठिकाणी ही क्रिया चालू आहे, म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे काय आहे, वर्तमान काळाचं वाक्य आहे. त्यानंतर भविष्य, त्यानंतर दुसरा आहे पहा, पुढीलपैकी भूतकाळी वाक्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. भूतकाळ म्हणजे क्रिया घडून गेलेली आहे. राम व्यायाम करतो हे वर्तमान काळातलं वाक्य आहे. राम व्यायाम करेल भविष्य काळातलं वाक्य आहे. रामने व्यायाम केला बरोबर. राम व्यायाम करीत असेल म्हणजे रामने व्यायाम केला, ही काय झालेलं आहे? भूतकाळामध्ये घडून गेलेली क्रिया आहे. म्हणजे क्रिया पूर्वी घडून गेलेली तेव्हा वाक्य भूतकाळी असते, म्हणून पर्याय क्रमांक 3 रामने व्यायाम केला हे काय आहे? भूतकाळी वाक्य आहे. पहा, आता आपल्याला पुढे विचारलंय की पुढीलपैकी भविष्यकाळी वाक्याचे पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहा, भविष्यकाळ म्हणजे ती काय भविष्यात घडणारी घटना आहे, घडलेली आहे का किंवा घडत आहे का? नाही, तर घडेल, म्हणजेच या ठिकाणी भविष्यकाळी वाक्य आपल्याला शोधायचं आहे. तर मी अभ्यास करेन, मी अभ्यास करतो, मी अभ्यास केला, मी अभ्यास करत होतो. म्हणजेच या ठिकाणी मी अभ्यास करेन, अभ्यास केलाय का? नाही. चालू आहे का? नाही. तर करेन, मी अभ्यास करेन म्हणजे भविष्यकाळात घडणारी घटना आहे. म्हणून प्रश्न क्रमांक 3चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर पहा, आता सराव संच 11 पुढीलपैकी वर्तमानकाळी वाक्याचे पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आता वर्तमान काळाचं वाक्य आहे म्हणजेच या ठिकाणी आपल्याला चालू क्रिया पाहिजे. मी धावलो नाही, मी धावतो, मी धावेल, मी धावलो असेल, मी धावतो म्हणजे या ठिकाणी धावतोय, चालू आहे त्याची क्रिया, म्हणून मी धावतो हे वर्तमान काळातलं वाक्य आहे, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर ताई चित्र काढते, ताईने चित्र काढले, ताई चित्र काढेल, ताईने चित्र काढले असेल, म्हणजे ताई चित्र काढते म्हणजे या ठिकाणी क्रिया चालू आहे काढण्याची, म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ताई चित्र काढते. त्यानंतर मी उडी मारलो, मी उडी मारेल, मी उडी मारतो, मी उडी मारली होती, मी उडी मारतो. पहा चालू आहे, मी उडी मारतो म्हणजे चालू क्रिया आहे, मारण्याची क्रिया चालू आहे, म्हणजेच या ठिकाणी हे झालं वर्तमान काळातलं. मी गावाला जात आहे, मी गावाला जाईन, मी गावाला गेलो होतो, मी गावाला जात असे, म्हणजे मी गावाला जात आहे, म्हणजे मी गावाला जात आहे, पर्याय क्रमांक 1 वर्तमान काळातलं वाक्य. तो हसला, तो हसेल, तो हसतो आणि तो हसत असेल, तो हसतो, बरोबर, क्रिया चालू आहे हसण्याची, तो हसतो, म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे वर्तमान काळातलं वाक्य आहे. त्यानंतर पुढं आता भूतकाळातील वाक्य ओळखायचं आहे आपल्याला. आता पहा, आपण वर्तमान काळातलं वाक्य ओळखलं, आता भूतकाळातील वाक्य पर्याय क्रमांकाचं वर्तुळ आपल्याला रंगवायचं आहे. पहा, आजी गावाला जाते, आजी गावाला गेली, आजी गावाला जाईल, आजी गावाला जात आहे, म्हणजेच गेली म्हणजे ही घडलेली क्रिया आहे, बरोबर, भविष्यात, म्हणजेच या ठिकाणी आजी गावाला गेली हे काय आहे, भूतकाळाचं वाक्य आहे, आजी गावाला गेली. त्यानंतर सविता धावली, सविता धावते, सविता धावेल, सविता धावत असेल. पहा आता सविता धावली, बरोबर, सविता धावली म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 1चं उत्तर आहे सविता धावली हे भूतकाळातील वाक्य आहे. त्यानंतर राजू कबड्डी खेळतो, राजू कबड्डी खेळेल, राजू कबड्डी खेळत असेल आणि राजू कबड्डी खेळला.
खेळतो, खेळेल भविष्यातलं, खेळत असेल भविष्य आहे. पहा, राजू कबड्डी खेळला म्हणजे या ठिकाणी घडली क्रिया, म्हणून या ठिकाणी घडून गेलेली क्रिया आहे. राजू कबड्डी खेळला म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर मोर नाचतो, काय? मोर नाचतो, मोर नाचला, मोर नाचेल आणि मोर नाचत असेल. पहा आता मोर नाचला, मोर नाचतो, मोर नाचेल. पहा मोर नाचतो वर्तमान काळ, मोर नाचेल भविष्यकाळ, मोर नाचत जाईल भविष्यकाळ झालं पहा. आणि मोर नाचला हे काय आहे? भूतकाळ. मोर नाचला म्हणजेच या ठिकाणी भूतकाळातलं वाक्य काय आहे? मोर नाचला म्हणजे मोर नाचला हे काय झालं? भूतकाळातलं वाक्य झालं. पहा आता भविष्यकाळातले नाव आपल्याला ओळखायचे आहेत. आता भविष्यकाळ वाक्याचा जो पर्याय आहे तो आपल्याला गोल करायचा आहे. आता प्रश्न तिसरा आहे, मी खो खो खेळतो, मी खो खो खेळलो, मी खो खो खेळेल आणि मी खो खो खेळलो होतो. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला भविष्यकाळ म्हणजे खेळेल, खेळाय का घडलेली क्रिया आहे का नाही, खेळेल म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर. राजू नाटक पाहतो, राजूने नाटक पाहिले, राजू नाटक पाहत आहे, राजू नाटक पाहिल म्हणजे घडली नाही क्रिया. कोणती घडली नाही क्रिया? भविष्यात घडणार आहे. राजू नाटक पाहिल म्हणजे पर्याय क्रमांक 4. तो घर बांधतो, तो घर बांधेल, तो घर बांधत आहे, त्याने घर बांधले होते. बरोबर का? आता या ठिकाणी भविष्यकाळाचं वाक्य तो घर बांधेल, बांधले का नाही, बांधेल म्हणजे भविष्यात घडणारी क्रिया आहे, म्हणून या ठिकाणी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. आता चौथा प्रश्न आहे, आई गोष्ट सांगेल, आई गोष्ट सांगत असते, आईने गोष्ट सांगितली होती आणि आई गोष्ट सांगितली, आईने गोष्ट सांगितली म्हणजे आई गोष्ट सांगेल, आईने गोष्ट सांगितली का नाही तर सांगणार आहे म्हणजे ती भविष्यात घडणारी क्रिया आहे, म्हणजेच आई गोष्ट सांगेल हे पर्याय क्रमांक 1चं उत्तर त्या ठिकाणी भविष्य काळातलं त्या ठिकाणी हे वाक्य आहे पहा. त्यानंतर आता प्रश्न चौथा आपल्याला कसा विचारला जातो, पुढील प्रश्नात दिलेल्या काळाचे योग्य क्रियापद असणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आता भूतकाळातलं काय आहे? उठतो, उठला, उठेल, उठत असतो. उठतो बरोबर, उठला, उठतो, उठला म्हणजे राम झोपेतून उठला. उठतो, उठेल, उठत असतो म्हणजे उठतो म्हटल्यानंतर वर्तमान काळ, उठला म्हणजे घडून गेली क्रिया म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे भूतकाळातलं उठला हे क्रियापद आहे पहा. त्यानंतर वर्तमान काळ, जिंकते, जिंकले, जिंकू आणि जिंकेल. <clears throat> पहा आता वर्तमान काळातलं जिंकते, जिंकले, जिंकू, जिंकेल म्हणजे जिंकते. या ठिकाणी जिंकते हे वर्तमान काळातलं क्रियापद आहे. भविष्यकाळ गेला, जातो, जाईल आणि गेला होता जाईल. काय जाईल? गेलाय का? नाही. जातो का? नाही. गेला होता का? नाही. तर जाईल म्हणजे भविष्यकाळातला आहे पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीने हे जे महत्त्वाचे जे आपले मराठी व्याकरणामध्ये तीन काळ आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, या तिन्ही काळावरती अशा पद्धतीचे तुम्हाला उदाहरणं त्या ठिकाणी दिले जातात आणि या पद्धतीने तुम्हाला काय करायचं असतं त्या ठिकाणी आपल्या ज्या परीक्षेमध्ये गोल त्या ठिकाणी रंगवायचे असतात. आणि एकदम सोपं आहे पहा, क्रियापदावरतीच त्या ठिकाणी तो काळ अवलंबून असतो. पहा आपण पाहिले करते, केला आणि करील. करते म्हणजे क्रिया चालू आहे, त्या ठिकाणी वर्तमान काळ. केला म्हणजे घडून गेलेली क्रिया आहे म्हणजे त्या ठिकाणी भूतकाळ, आणि करेल म्हणजे भविष्यात घडणार आहे म्हणून भविष्यकाळ. अशा पद्धतीच्या या वाक्यांचा नीट आपण अभ्यास केला किंवा क्रियापदावरतीच सगळं त्या ठिकाणी काळ अवलंबून असतो. मग क्रियापद आपल्याला व्यवस्थित जर लक्षात आली तर आपलं काळावर आधारित एकही उदाहरण त्या ठिकाणी चुकणार नाही. अशा पद्धतीचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर आपला VPN Guru हा यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना त्या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.